वारीत येणाऱ्या लोकांचं राष्ट्र म्हणजेच महाराष्ट्र. पंढरीची वारी हे महाराष्ट्राचं ऐश्वर आहे. महाराष्ट्रातील समाजाचं एकत्र दर्शन घ्यायचं असेल तर वारीसारखं दुसरं साधन नाही. म्हणूनच या वारीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. वारीत चालणे यामागे कोणते विज्ञान आहे आणि कोणते अध्यात्म आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. वारी म्हणजे काय? एखादी गोष्ट वारंवार करणे म्हणजे वारी. चालणे हे माणसासाठी अत्यंत उपयुक्त औषध आहे. वारी एका दृष्टीने मूलतः ज्ञान आणि विज्ञानाने एकत्रितपणे जीवनाचे रहस्य सांगते. आषाढी वारीत चालत असताना कधी ऊन असते तर कधी पाऊस असते. अशा वातावरणातही वारकरी वारीमध्ये वाटचाल करत असतात. वारीमध्ये व्यवस्थापनाचा अनोखा अनुभव आपल्याला मिळत असतो. वारी कशी चालते हे पाहण्यासारखे आणि शिकण्यासारखे आहे. पण हा प्रचंड जनसमुदाय पाहून काही लोक मात्र नाकं मुरडतात. लाखो लोकांचे श्रमाचे तास फुकट वाया जातात असे त्यांना वाटते. रिकामटेकड्या टाळकुट्यांचा हा उपद्रवी उद्योग आहे असेही त्यांना वाटते. पण याचं उत्तर हे आहे, बहुसंख्य वारकरी हे शेतकरी आहेत, म्हणून वारीचं वेळापत्रक हे कृषी संस्कृतीशी जोडलेलं आहे. आषाढ महिन्यात पेरण्या झाल्यानंतर शेतकऱ्यांना महिनाभर सुट्टी असते. शेतात विशेष काम नसतं. अशा वेळी आपल्या परिवारासह, सवंगड्यासह संत सहवासात भजन कीर्तन याचा आनंद लुटत विठुरायाच्या चरणी ते पायी चालत जातात. यामध्ये मानवी श्रमाचा कुठेही अपव्यय होत नाही. वारकरी दररोज वीस किलोमीटर चालतात. प्रवासात जे मिळेल ते खाणं, निवास आणि चिखल आनंदानं तुडवणं स्वीकारतात. तुळशीमाळ धारण करतात. एकमेकांना माऊली माऊली म्हणून संबोधतात. म्हणजेच ते एका अर्थाने व्रतस्थ होतात.
ज्या गोष्टी करायच्या त्यामध्ये नामस्मरण, भगवद्गीता, पुण्यकर्म, शुद्ध आचार यांचा समावेश होतो. वारीच्या सोहळ्याचा मूलभूत संदेश हा प्रेम, भक्ती, शांती आणि मानवतेची समानता हा आहे. म्हणून आचार, विचार आणि उच्चार याची पारदर्शकता, शुद्धता, नम्रपणा याचं प्रतीक म्हणून वारकऱ्यांकडे बघितले जाते. वारीचे मॅनेजमेंट टेक्निक, मॅनेजमेंट स्किल हे वाखाणण्यासारखे आहे. कीर्तनकार, निरूपणकार आपल्याला आधुनिक कीर्तनाचे स्वरूप समजावून सांगतात. म्हणून वारी हे भक्तीचे प्रचंड महासंमेलन आहे. जसे एखाद्या वैज्ञानिकाला नवीन शोध लावल्यावर जी आनंदाची अनुभूती मिळते, तीच वारकऱ्यांना विठुरायाचे दर्शन झाल्यावर आनंदाची अनुभूती मिळते. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत गजानन महाराज यांच्या पालख्या आणि अनेक संतांच्या पालख्या ह्या बहुजन बहुजन समाजाचे प्रतिनिधित्व करतात. संत तुकाराम हे या आधुनिक समतेचे चळवळीचे क्रांतिकारी शिरोमणी आहेत. ज्ञानदेवांनी याची सुरुवात केली, म्हणूनच ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस असे म्हणतात. वारकरी चळवळ ही क्रांतिकारी चळवळ आहे आणि संत तुकाराम हे त्याचे ऊर्जा केंद्र आहे. म्हणूनच ज्ञानेश्वरांनी सुरू केलेली मोहीम तुकारामांनी फत्ते केली. लोकशिक्षण, लोकजागृती घडून यावी आणि त्यासोबतच दैदिप्यमान भारतीय संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार व्हावा अशी आपण पांडुरंगाच्या चरणी, विठुरायाच्या चरणी प्रार्थना करूया. असेच हसत रहा, आनंदी रहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.